अरे लय बोर झालं त्या बस मध्ये, नुसतं डोकं झनझन करलो मग.
अरे रावल्या यार, मग पोटली गुडगुड करून राव.
अरे कस काय बाबा?
अरे त्या वहिनी म्हणलं ती चांगली झणझणीत भाजी बनव, पण तिने ढेंडाई लावली भाऊ मला.
हा माय तो बी अवघड आहे भाऊ. चाल या इकडे बाथरूम एक, तिकडे जाऊ.
चल चालणार आहे बाबा, कुठे बाथरूम?
थांबणार एकदम मारणार घे काय त्याच्या बाथरूम.
अरे चालणार आहे भाऊ.
तुम्ही काय माणूस आहे यार, बावळ्यानी करायला थांबणार घे बाथरूम इकडे चाल.
अरे यार
चाल बाथरूम जाय बाबा लवकर. ए, ए, या, ए.
अरे काय, अरे इथले जोराने तिकडे आले त्याचं.
अरे पैसे, अरे नाही, अरे अरे पैसे दे, अरे पैसे ए, ए, ए.
अरे चिल्लर नाही. अरे
अरे येऊ बी कवा शिकतो बाबा, कवा किती अर्धा एक घंटा झाला ना आता. अरे डोक्याला ताण आहे बाबा यो. अरे दया, हो दया, अरे चाल रे बाबा चाल, मी बायको घरी वाट पाहता, चाल. हो दया, अरे चालणार रे भो.
अरे थांबणार थोडसा.
हॅलो हा
हे का तुमचे दहा रुपये कवाय दांगडा लावला?
भाऊ, तुला माहिती आहे का शंभर रुपये संडास एकदा मग तो आहे तो तुला माहिती आहे का दहा जण गेले वापिस.
अरे एकदाच गेलो ना मी. दहाच घ्या, दहाच घ्या.
दहा नाही नाही, अरे नाही नाही.
नाही.
हॅलो एक मिनिट एक मिनिट थांब, जाय भाऊ जाय. अरे जाय.
अरे यार चाल, शंभर घेतले लागते ना.
अरे तू गण दोन घंटे पण जाऊन बसला ना मधी, काय शंभर घेणार नाही. चाल चाल, तू आलाय पोट दुखरल ना, चाल माझ्या ओळखीचं एक मेडिकल वाला आहे, अशा गोळ्या देईन भैया तुला डायरेक्ट दोन मिनिटात बरं.
चला तर मी. हा
चाल तू माझ्या संग चाल बरं.
हो का, चालतं भाऊ.
तो आलाय का आणला मला आज.
अरे चाल यार, कुठे मेडिकल?
हा इथं आलं मेडिकल जवळ.
अरे चाल, मला डबल लागली बरं थंडा.
चाल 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 अरे चाल, हे का मेडिकल.
अरे चाल. अरे यार कुठे मी बस यार इथे. अरे यार
अरे हे का आला, चाल बाबा मेडिकल आहे का? चाल रे बाबा.
यार
तू घे मग गोळ्या, आपलाच माणूस ठेव, चांगल्या गोळ्या देऊन तुला. मी आलो दोन मिनिटात जाऊन.
बर. हो दादा. अरे दादा लय जोराने संडास लागली राव, गोळ्या द्या बरं.
अरे काय मोठ्याने बोल, मला ऐकू येत नाही.
अरे भाऊ मला संडास लागली राव, गोळ्या दे तू पटकन, लवकर दे बरं.
काय पोळ्या? अरे भंडारा कालच झाला, पोळ्यानी उरेल आता.
अरे पोळ्या नाही रे बाबा राजा, अरे गोळ्या गोळ्या संडासच्या गोळ्या.
काय? अरे मला ऐकू येत नाही, जरा ऍक्शन करून सांग.
यार
ते काम पट्टीच फोडून मी कोणी येतो सगळं संडासला जायला, तुला जाणं येतं?
अरे तू बैरा गिरा रे, मला गोळ्या लागत्या संडासच्या गोळ्या.
डोक्यावर पडेल का रे तू? तुला तीनदा सांगलं ना मेडिकल मध्ये पोळ्या भेटत नाही.
तू बैरा गिरा कर काही, पटकन गोळ्या दे मला, नाही तर मी इथं सांगून देईन.
काय सांगून देईन? अरे सांग ना कोणाला सांगणे तर मग मी घाबरतो का?
अरे यार कोणाची नादी लागलो रे मी.
काय पोरीच्या नांदी लागला? अरे मग तिकडे जाय ना, इकडे कशाला आला मेडिकल वर?
अरे बाप तुला एक बुक्का देईन.
अरे काय माणूस आहे तू, खुशाल म्हणतो तुला मुक्का देईन. अरे तुला तर कशातला वाटलं का रे मी?